दादा नमस्कार. आपण यावर्षी सांबरे साहेबांच्या माध्यमातून पंढरपूर यात्रा आपण चाललो आहेत, तर आपण जर सांगायचं झालं लोकांना तर कशा पद्धतीने आपण सांगतो करा?
नमस्कार, मी रत्नागिरीमधील नारायण बुवा मिरजुळकर. विशेष सांगायचे म्हणजे आज आषाढी एकादशीचा पुण्यपर्व काळाचा दिवस आहे आणि अशा दिवशी आपण सर्व मिळून पंढरपूर यात्रेला चाललो आहोत, आषाढी यात्रेला चाललो आहोत. आजचा हा सोहळा पर्वणीय म्हणावा लागेल आणि आज आपण या ठिकाणी माहूरच्या वसतिगृहामध्ये आपण वस्ती केली आहे. तिथून आपण सगळे पंढरपूरला निघालो आहोत. हा आमचा सगळा सोहळा पाहण्यासाठी आपण आपल्याला उपलब्ध करून दिली आहे ती म्हणजे निलेश सांबरे साहेब आणि ते एक देवदूत आहेत आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये त्यांनी समाजाचा सेवेचा पायंडा घातला आहे. अतिशय मोफत सेवा, मोफत नाश्ता, मोफत जेवण असं व्यक्तिमत्व महाराष्ट्रात किंवा मी म्हणेन की विरळाच. आणि आजचा
म्हणजे आपण जर बघायला गेलो तर असं मला वाटतं एवढं पुण्यकर्म किंवा एवढं पुण्यकार्य असं मला वाटतं कोणी केलेलं आतापर्यंत तरी म्हणजे आपल्याला तरी मला वाटतं माहीत नाही, परंतु अतिशय आज एवढ्या लोकांना जेव्हा ही माऊली घेऊन चालले आहे आणि यांची सेवा मनोभावे करणं हे तेवढंसं काय म्हणजे सोपं कार्य नव्हे.
नक्कीच, कारण आमच्यासुद्धा ऐकण्यात दिसण्यात आपण नेहमी आज इंटरनेटचा जमाना आहे, खूप सामाजिक संस्था किंवा उदार आश्रयदाते आपल्याला भेटतात, परंतु निलेश साहेबांसारखं व्यक्तिमत्व शोधून सापडणे नाही. त्यांचं ते खरंच पुण्यवान आहेत आणि त्यांचं परमेश्वर ती माऊली जो पंढरपूरचा विठोबा आहे, आपण ज्याच्यासाठी दर्शनासाठी आपण सगळे आसुसलेले आहोत, ज्या जगाचं कल्याण करता म्हणा म्हणजे तो त्यांना नक्कीच मोक्षपद प्राप्त करून देईल. आणि हा आमच्यासाठी एक दुर्मिळ असा आजचा आषाढीचा सोहळा आहे. आपण आता इथून आपण पंढरपूरला जाणार आहोत आणि चंद्रभागेमध्ये स्नान करून आपण जरी आज आषाढीचा सोहळा म्हणजे अतिशय गर्दीचा, दाट अशा गर्दीचा सोहळा असतो की 8-8 दिवस जाऊन ज्यांना दर्शन मिळत नाही, पण आपण आज आषाढीच्या दिवशी असं त्या आषाढीच्या दिवसाला पण असं महत्त्व आहे की चंद्रभागेमध्ये स्नान केलं आणि देवाच्या मंदिराच्या कळसाचं जर दर्शन घेतलं तरी त्या विठोबाच्या पावलांचं आपल्याला मोक्ष मिळतं. आणि म्हणून आपण सगळे चाललो आहोत आणि हे सगळे आपल्याला निलेश साहेबांनी संधी उपलब्ध करून दिली आहे. आणि आपलं सगळे या ठिकाणी आलेले सगळे भक्तगण, त्या सगळ्यांचं तो परमेश्वर त्या सगळ्यांना सुखी राहो, यात्रा सफल हो आणि सगळ्यांनाच हे पुण्य सफल हो अशी मी त्या परमेश्वराला, त्या पांडुरंगाला विनंती करतो.
आपण दोन शब्दामध्ये आपल्या प्रतिक्रिया दिलात त्याबद्दल आमच्या चॅनलकडून आपले आभार आणि तुमचा पुढील प्रवास सुखाचा हो आणि सांबरे साहेबांनाही सर्वांच्या वतीने आशीर्वाद मिळो ही आपण प्रार्थना करूया आणि इथे थांबतो.
धन्यवाद, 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 धन्यवाद.